मिरजेत पोलीस प्रशासनाचा परंपरेने शासकीय सलामी देऊन गलेफ अर्पण. मिरज शहर पोलीस ठाणे बांधवांचा ख्वाजा मीरासाहेब यांना गलेफ अर्पण. मिरजेत हिंदू मुस्लिम ऐक्याचे हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब यांच्या आज मानाचा चर्मकार समाजाचा गलेफ अर्पण केल्यानंतर पोलिसांचाही परंपरेने गलेफ अर्पण करण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी परंपरेने पहाटेचा चर्मकार समाजाचा गलेफ अर्पण झाल्यानंतर लगेचच सकाळी मिरज शहर पोलीस ठाणे येथून शासकीय सलामी देऊन मिरज शहर पोलीस ठाणे येथून गलेफ घेऊन सुरुवात होते. हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब यांच्या दर्ग्यात येऊन तो गलेफ अर्पण करण्यात येतो. आज सकाळी अकराच्या सुमारास मिरज शहर पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, वाहतूक अधिकारी भगवान बालवे, विक्रम पाटील, पोलीस उपनिरीक्षक गौतम सोनकांबळे, पोलीस कर्मचारी अमोल आवळे, मारूफ चमनशेख यांच्या हस्ते गलेफ रवाना होऊन हजरत ख्वाजा मीरासाहेब यांना पोलीस बांधवांनी गलेफ अर्पण केला. मोठ्या संख्येने महिला पोलीस कर्मचारी उपस्थित होत्या. Bureau report, S B N Marathi, Miraj.